ईद ए मिलाद निमित्त रामटेकडीमध्ये प्रथमच भव्य जुलूस काढण्यात आला. जुलूसचे आयोजन शादाब सलीम खान यांनी केले आहे. या जुलूसमध्ये चार हजारहून अधिक युवक सामील झाले होते. जुलूसाचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त मुस्लिम समाजास नाही तर सर्व समाजाच्या नागरिकांनी यात सहभाग घेतला. रामटेकडी एक कुटुंब आहे. जात धर्म या पलीकडे जाऊन सर्वांनी सण उत्सव एकोप्याने साजरे केले पाहिजे. पन्नास वर्षांत जे शक्य झाले नाही ते त्यांनी ईद मिलाद उन नबीच्या निमित्ताने शादाब खान यांनी साध्य केले. आजच्या परिस्थितीमध्ये धर्मांमध्ये भेदभाव आणि वाद सुरू आहेत, पण रामटेकडीच्या लोकांनी एकत्र येऊन जणू त्या लोकांना एकात्मतेचा संदेश दिला आहे. हा जुलूस रामटेकडीच्या इतिहासातील सर्वात मोठा जुलूस ठरला आहे, अशी चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये होती. शादाब सलीम खान यांनी समाजातील भेदभाव दूर करत संपूर्ण समाजाला एकजुटीने आणण्याचे कार्य केले आहे. ते म्हणाले, आमचा उद्देश सर्व समाजाला एकत्र आणून आपापसातील भांडणं मिटवून एकमेकांची ताकद बनणे आहे. यावेळी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप, सरचिटणीस किरण गाडेकर, Pune युवक अध्यक्ष किशोर कांबळे, हरिभाऊ दांडे, किशोर शहाणे, जुबेरभाई बागवान, वसीमभाई शेख, हरिभाऊ देंडे, शरीकभाई खान, आसिफ सय्यद मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. शादाब सलीम खान यांनी कमी वेळात ही मोठी कामगिरी करून दाखवली असून त्यांच्या नेतृत्वाखाली रामटेकडीतील संपूर्ण समाज एकत्र येण्याची ही ऐतिहासिक घटना आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली. दुसऱ्या दिवशी शादाब खान यांनी पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिठाई, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
संघातील सय्यदनगर या ठिकाणी आज ईद उल नबी या सणाच्या मिरवणुका निघालेल्या आहेत. आज सकाळीच आम्ही नानापेठ असेल, कारखान्याचा परिसर असेल, कोंढव्याचा परिसर असेल, आम्ही आता सय्यदनगर या ठिकाणी या मिरवणुकांमध्ये सहभागी झालो. या उत्सवाच्या मी समस्त मुस्लिम बांधव बंधू भगिनींना खूप सारे शुभेच्छा देतो. सर्वप्रथम या समस्त मुस्लिम बांधव, म्हणजे जे सय्यदनगर कोंढव्याचे आहे, जे हडपसरचे आहे, जे पुण्याचे आहेत, ते Maharashtra चे मुस्लिम बांधव आहेत, त्यांचे मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे की जी नालायक नाही मंडळी, राजकीय मंडळी सातत्याने हिंदू मुसलमान भांडणं लावून मतदान घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या तोंडात मारलेली एक चपराक आहे की मुसलमान किती मोठ्या मनाचा असू शकतो. मागच्या वर्षी सुद्धा असा प्रसंग घडला, त्या सुद्धा मुसलमान समाजाने मोठ्या नका मनाने नका या ठिकाणी आपल्या या संदर्भात सहकार्य दाखवलं. यावेळेस सुद्धा सतरा तारखेला गणेश विसर्जन होतं, सोळा तारखेला गणेश विसर्जनाच्या एक दिवस अगोदर हा ईद उल नबीचा सण आला.
त्या दिवशी या मिरवणुका निघतात. म्हणजे इतके वर्ष पारंपरिक जे काही मिरवणुका आहेत त्याच दिवशी निघतात. पण गणेश उत्सवामध्ये आपला हा सण आला, आपल्या मिरवणुकांमुळे या ठिकाणी गणेश मंडळांना अडचण नको एवढं उदार मन ठेवून समस्त मुस्लिम बांधवांनी या मिरवणुका पाच दिवस पुढे ढकलल्या. आपला एखादा उत्सव दुसऱ्या धर्माला अडचणीचा नको म्हणून पाच दिवस ढकलल्याचं जे औदार्य किंवा मोठं मन ते मुस्लिम बांधवांनी दाखवलं, याच्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्या ठिकाणी आभारी मानतो. या सणाच्या निमित्ताने जे बांधव मिरवणुकीत सहभागी झाले त्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना इथून पुढच्या काळामध्ये कुठलेही राजकीय पक्ष हिंदू मुसलमानांची भांडणं लावायला आले तरी त्यांच्या दबावाला बळी न पडता हा देश जो एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून किंवा त्याच्या अगोदर सुद्धा हिंदू मुसलमान ख्रिश्चन शिखांचा होता किंवा जैन आणि बौद्धांचा होता, तो कालही होता, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. अशाच प्रकारची सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.